Maharashtra शासनाच्या महिला बालकल्याण मंत्रालयाकडून मंत्रालयात रक्षाबंधनचे पार्श्वभूमीवर राख्यांचे स्टॉल लावले आहेत. राज्यभरातील प्रत्येक जिल्ह्यातील 3 स्टॉल यांना संधी देण्यात आली असून कर्जत तालुक्यातील शेलू येथील KBK नगर येथील सखी महिला बचत गटाने मंत्रालयात स्टॉल लावला आहे. शेलू येथील सखी महिला बचत गटाच्या सदस्यांनी बनवलेल्या राख्या यांचे कौतुक या स्टॉलवर पाहणीसाठी आलेल्या राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी कौतुक केलं. त्यानंतर कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी देखील बचत गटाच्या स्टॉल येथे भेट देऊन सखी महिला बचत गटाच्या सचिव सविता जाधव आणि ICRP रेखा हिरेमठ यांचे कौतुक केले. Bureau report, Karjat live.